सिद्धनेर्लीतील काही दलित समाजातील कुटुंबांनी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण करत समरजितसिंह घाटगे यांनी संस्थान काळात मिळालेली जमीन काढून घेतल्याचा आरोप केलाय. यावर आता सिद्धनेर्लीच्याच काही दलित बांधवांनी हे उपोषण म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरील राजकीय स्टंट असल्याचा आरोप करत मागील पंचवीस वर्षांमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांनी दलित समाजाला न्याय का मिळवून दिला नाही असा सवाल उपस्थित करत तहसीलदारांना निवेदन सादर केलंय. या निवेदनात मुळात ही जमीन समरजितसिंह घाटगे यांच्या नावावर नाही. समरजितसिंह घाटगे यांना दलित समाजाचा मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहून राजकीय सूडबुद्धीनं त्यांची नावं यामध्ये गुंतवलेली असून अशा स्टंटगिरीला कागलच्या जनतेनं भीक घालू नये असं आवाहन करण्यात आलंय. संबंधित जमीन कागल संस्थानचे भूतपूर्व अधिपती श्रीमंत पिराजीराव घाटगे यांनी दलित कुटुंबांना जनावरांना चारा मिळावा आणि पशुपालनातून दलित समाजाचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी कसायला दिली होती. सिद्धनेर्लीतील संपूर्ण दलित समाजाचा याच्याशी संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. समरजितसिंह घाटगे यांनी शाहू ग्रुपमधील विविध संस्थांमध्ये दलित समाजातील तरुणांना नोकऱ्या देण्याबरोबरच दलित चेंबर ऑफ कॉमर्स, राजे बँकेच्या छत्रपती शाहू महाराज कर्ज योजनेच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी मदत केली असल्याचंही या निवेदनात नमूद करण्यात आलंय. दलित समाज महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहणार असल्याच्या धास्तीनं उपोषणाचा उपद्व्याप करण्यात आल्याचंही निवेदनात नमूद करण्यात आलंय.